नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी recipe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे मी जिरा बटर घेतलेले आहेत, अशा पद्धतीचे आहेत बघा. ह्याच्यामधले छोटे पण असतात, एकदम छोटे छोटे, ते घेतले तर अजून चांगले. हे थोडेसे मोठे मोठेच आहेत, पण जर छोटे पण भेटले ना तुम्हाला ते घेतले तर चालतील किंवा हे घेतले तर चालतील. आणि एकदम हे बघा खुसखुशीत असतात, लगेच तुटतात, ज्यांना काय जोर असं म्हणजे जोरात तोडायची वगैरे गरज पडत नाही आहे. तर ह्याचे काय करायचे, एका बटरचे आपल्याला 4 तुकडे करायचे आहेत. आणि जर ते छोट्या आकाराचं घेतलं ना तर एवढाच असतो त्याचं, मग नुसतं थोडंसं तोडलं तरी तो एकदम असा चुरा होईल त्याचा, पण थोडंसं तोडून घ्यायला लागलं. तर आता हे मी सगळे तोडून घेते. बटर बघा मी तोडून घेतलेले आहेत. त्याच्यावर टाकायचे आपल्याला रगडा. रगडा कोणता टाकायचा माहिती आहे का, जो आपण सफेद वाटाणा बटाट्याचा आपण पाणीपुरीवर खायला घेतो ना तो रगडा. जर तुमच्याकडे तो रगडा जर शिल्लक नसेल ना तर तुम्ही काय करायचं, बटाटे शिजवायचे आणि हलकेसे तेलावर काय करायचे, भाजून घेतले तर चालतील. थोडासा गोल्डन कलर करायचा त्याचा, त्याची पण चव छान येते बरं का. खूप recipe मी अपलोड केलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला रगडा जर असं सुट्टा सुट्टा जर कसा करायचा जर पाहिजे असेल ना तर ह्याची recipe पण मी अपलोड केलेली आहे. त्याच्यावर टाकायचे आपल्याला थोडासा कांदा, त्याच्यावर टाकणारे पुदिन्याची चटणी, पुदिना कोथिंबीरची चटणी. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये दही जरी टाकलं तरी चालेल. दही फेटायचं एकदम चांगलं आणि टाकायचं, तसं जरी टाकलं तरी तुम्ही चालू शकते. खजूर चिंचेची चटणी बघा, ही पण मी अपलोड केलेली आहे. आता ह्याच्यावर टाकणार आहे थोडासा मी chaat मसाला. सगळ्यांच्या recipe आपल्या चॅनलवर आहेत. थोडंसं टाकायचं काळं मीठ, थोडंसं टाकणार आहे मी साधं मीठ. काय होतं त्या गरमीच्या दिवसामध्ये ना मुलांना असं वाटतं काहीतरी खायला असावं, आपल्याला पण वाटतं काहीतरी खायला असावं, मुलांनाच नाही तर असं थोडंसं काहीतरी वेगळं करायचं घरामध्ये आणि एकदम कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये खूप टेस्टी असं लागतं. तर ही टाकलेली आहे मी मिरची पावडर. तुम्ही हिरवी मिरची जरी कुटून थोडीशी किंवा बारीक कापून जरी टाकली तर चालेल, कारण जे आपण जी हिरवी चटणी टाकलेली आहे ना त्याच्यामध्ये पण थोडंसं तिखट आहे, तर त्यामुळे मी लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली, काश्मीरी पण आहे आणि आपली साधी पण आहे. त्यावर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. त्याच्यावर टाकायची आपल्याला थोडीशी शेव. मस्त असं चटपटीत इतकं छान लागतं ना, चवदार. तुम्ही कधी बटरपासून केलं होतं का जिऱ्या बटरपासून, मला नक्की सांगा. ही recipe कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.